नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलो आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात आज सर्वात जास्त कांदा बाजारभाव कोल्हापूर या शहरामध्ये दोन हजार रुपये प्रति क्विंटल वडगाव पेठ या मार्केटमध्ये मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर काही ठिकाणी सुद्धा दोन हजार अडीच हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांदा हा मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. आपल्या परिसरात आजच्या मितीला कांदा बाजारभाव काय आहे याची सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. याच्यामध्ये सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, त्याचबरोबर अमरावती असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, ही महत्त्वाच्या शहरांमधील आजचा कांदा बाजारभाव आपण जाणून घेऊया. सुरुवातीला आपण चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा. अहिल्यानगर मार्केटमध्ये चौदा हजार क्विंटल आवक आली होती. दोनशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अहिल्यानगर कांदा मार्केटमध्ये आजच्या मितीला पाहायला मिळतात. अहिल्यानगरमध्ये सरासरी बाजारभाव दोन ते चौदा रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट दोन हजार क्विंटल वीस हजार क्विंटल आवक आली होती. पाचशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमध्ये कांद्याचे आजचे लेटेस्ट रेट आहे. त्यानंतर सांगली कांदा मार्केट सहा हजार क्विंटल आवक आली होती. पाचशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सांगली शहरामध्ये आजच्या मितीला कांद्याचा मिळाला आहे. सरासरी बाजारभाव सांगलीमध्ये पाच ते चौदा रुपये असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर वडगाव पेठ कोल्हापूर या ठिकाणी तीनशे क्विंटल आवक आली होती. चौदाशे ते एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव वडगाव पेठ या कोल्हापूर या ठिकाणी आजच्या मितीला कांद्याला मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये वडगाव पेठ कोल्हापूरचा समावेश होतो. त्यानंतर सोलापूर सव्वीस हजार क्विंटल आवक आली आहे. एक हजार ते तेराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर या ठिकाणी आजच्या मितीला मिळाला आहे. त्यानंतर महत्त्वाचे शहर कोल्हापूर चौदाशे रुपये, छत्रपती संभाजीनगर बाराशे पन्नास, राहुरी तेराशे, विटा चौदाशे, सोलापूर तेराशे, अमरावती बाराशे, लासलगाव आठशे, लासलगाव विंचूर अकराशे, जळगाव अकराशे, लासलगाव तेराशे पन्नास, अहिल्यानगर तेराशे पन्नास, पिंपळगाव बसवंत हजार, नागपूर चौदाशे, बारामती चौदाशे, मंगळवेढा बाराशे, वडगाव पेठ दोन हजार, पुणे मोशी बाराशे, पुणे पिंपरी सोळाशे, अहिल्यानगर तेराशे पन्नास, लासलगाव तेराशे, लासलगाव विंचूर तेराशे बावन्न, कळवण सोळाशे, चांदवड बाराशे, पिंपळगाव बसवंत सतराशे, पिंपळगाव बसवंत सायखेडा तेराशे, भुसावळ पंधराशे, वैजापूर पंधराशे अशा मितीने महाराष्ट्रात आजच्या मितीला कांदा बाजारभाव होता. आपल्या शहरात आजच्या मितीला कांद्याचे दर काय आहे आम्हाला कमेंट करून कळवा. आणि कांदा असेल, तूर असेल, हरभरा असेल, मका असेल यांचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलमध्ये पाहण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. येत्या काही दिवसात अजून कांदा बाजारामध्ये तेजी येण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर आपल्यास आवडला असेल लाईक करायला विसरू नका. कमेंट करून कळवा की आपण कोणत्या ठिकाणाहून आमचा व्हिडिओ बघत आहात. धन्यवाद मित्रांनो.